नुपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. वाट पाहे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना, जय देव जय देव जय देव. मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, सर्वयाचा करावा पूजा करावा
माझं नाव एकनाथ महादेव मिरगुले. आम्ही कुबेवाडी. दर दरवर्षी सालाबादाप्रमाणे आमचं दहीहंडीचा उत्सव चालू होणार. काल आमची गोकुळ अष्टमी आले, गोकुळ वगैरे पूजन वगैरे केलं आम्ही आणि आज आता दहीहंडी बांधतो आहोत आणि दहीहंडी बांधून आता आम्ही बाराच्या दरम्यान आम्ही ती दहीहंडी वगैरे फोडणार आणि कार्यक्रम आम्ही पूर्ण करणार.
हां.
रसीला लहान करा, डबल करा.
हे आपल्या जुने जाणते वाडीतील ग्रामस्थ आणि त्यांना माहीत आहे की कित्येक वर्ष ते इथे दहीहंडीचा उत्सव मोठ्या सा- प्रमाणात साजरा करतात आणि ते आता सांगतील.
आम्ही दरवर्षी इथे दहीहंडी साजरी करतो.
हं.
वर्षानुवर्ष गावातील मंडळी सर्व जमा होऊन आम्ही इकडे दहीगाला उत्सव साजरा करतो आनंदाने.
हां. हं.
कोणाला भांडण तंटा वगैरे काय होत नाही.
हं.
आम्ही सर्व मिळून दहीहंडी फोडतो.
या आज ना या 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 उत्सवाला चार पिढ्या उपस्थित आहेत. एक एक म्हातारी पिढी आणि एक त्यांच्या आमच्या वडील वडीलधारी माणसं, आमची मुलं आणि आमची ना ही ही तर ती आता ही बघा, ही असे लहान मुलं ह्यांना ह्यांना हा उत्सव कळला पाहिजे की पुढच्या पिढीला तो सुपूर्द करायला पाहिजे.
बोल बोल हां बोल. हात दाखव, हात हात बाय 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 कर.
नमस्कार कर.
नमस्कार.
शशिकांत नारायण पुजारी, ग्रामस्थ. आ दरवर्षाप्रमाणे आम्ही हंडी बांधतो आणि उत्सव चांगला करतो व्यवस्थित आणि मजा असते.
मजा येते खूप.
हां.
गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा.
आमच्याकडे वर्षानुवर्ष अशी दहीकाल्याची हंडी बांधूची आमका
थांबा इकडून नको, बाद झालं, काय करतो ना थांबा, पाणी टाक, पाणी हा, पाणी.
ही करतो, सुरुवात करतो. आमची मजा येता. आमचे पंचवीस एक वर्ष आपण आमची हंडी बांधूची तयारी असता आमची.
हा बस झालं. नमस्कार. अ, ही हे जो दहीहंडीचा उत्सव अ, मोठ्या प्रमाणात कोंबेवाडी, अ, राजा अ, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी, मोठ्या प्रमाणात अ, उ- उत्सव साजरा होतो. गावातील लहान थोर अ, गा बालगोपाळ मंडळी आपल्या उ- एकदम आनंदात त्याची पूजा अ, करून ते विधिवत अ, व- अ, दुसऱ्या दिवशी व्हाळामध्ये विसर्जन करतात आणि त्याच दरम्यान गावामध्ये तीन दही हंड्या बांधल्या जातात आणि त्या म- मोठ्या प्रमाणात सगळे लोक त्या उत्साहाने भाग घेऊन.
आता सध्या पूर्वतयारी चालू आहे काय?
आता सध्या पूर्वतयारी चालू आहे. अ, या पहिल्या हंडीची, मानाच्या म- हंडीची अ, पूर्वतयारी चालू आहे आणि अ, सगळेजण आता ब- बाराच्या नंतर सगळे एकत्र फेर धरून, गोप धरून नाचतील, अ, याच्यात काय मजा करतील यात काय शंकाच नाही.
ओके. ओके. आणि जी दुसरी दहीहंडी असते ती कुठे आहे?
दुही द- the- दंडी असते ती भक्तांकडे अ, त्यांच्या खळामध्ये द- दहीहंडी आणि अ, एक अ, बालगोपाळांची दहीहंडी ही प- भोसल्याच्या परसवात तिथे खूप लोक मजा करतात.
हां. ओके.
तिथे अ, नाश्ता, अ, जेवण सगळं तिथे त्या रेडीमध्येच असतं कोंबेवाडीतील.
ठीक आहे. चला मग पहिली आपण ही पहिली मानाची दहीहंडी बघितली. आता पहिले आपण बाळगोपाळांची दहीहंडी बघूया. चला तर मग.
हे त्याला हा भाई मांडवकर हे अ, जु- अ, आपल्या अ, मंडळाचे कित्येक वर्ष अ, अध्यक्ष होते. ते त्या गावाची धुरा त्यांच्याकडेच अ, होती आणि ते हिरारीने अ, आणि आवडीने ते भा सगळ्या उत्सवामध्ये भाग अ, घ्यायचे आणि त्यांनी आणि रत्ना मिरगुले असं जुने जाणते म्हणतात की मग त्यांनी ही दहीहंडी भोसल्याच्या पर्वात सुरू केली होती. अ, रत्ना मिरगुले सुद्धा ग्रामस्थ आणि जुने जाणते, गावाची त्यांना आवड असणारे, म्हणजे वाडीची सगळ्या कामात झोकून देणारे असे हे रत्ना मिरगुले.
ओके. आपण त्यांच्याबद्दल जाणून घेऊया ना आणखी. हं.
रत्नाकर मांडवकर, भाई मांडवकर यांच्याबद्दल थोडंसं.
हा हा भाई मांडवकर हा माझा भाऊच आणि रत्ना दोस्त.
हं.
पण ह्यानीच एकदा विचार केला की आता आपण तिकडे गर्दी होते मांडावर, म्हणून ह्यानी त्यांच्या मनात विचार आला की ते सार्वजनिक एक हांडी बांधूया, दहीहंडी बांधूया, आणि ते स्वप्न त्यांनी पूर्ण केलं.
हं. हं. हं.
आतापर्यंत ते तेच धुरा अजूनही चालू आहे.
तीच रूढी परंपरा अजून चालू आहे.
पण होय होय.
अ, आपलं नाव काय?
रत्नाकर शंकर मिरगुले,
तुम्ही आणि अ, भाई मांडव, वासू मांडवकर, वासू गावकर.
वासू मांडवकर आणि वासू गावकर. हां, म्हणजे वासू गावकरच्या सल्ल्याने केली. ते वासू गावकरला आम्ही वासू मांडवकरांनी मी गेलो विचारायला, हंडी चालू करायची काय, तर त्याने परमिशन दिलं की चांगली गोष्ट आहे आणि चांगलं करताय.
हां हां. ओके, याच्याबद्दल काय सांगाल दहीहंडीबद्दल?
दही हंडल म्हणजे म्हणजे एक आनंदासाठी चालू केली,
हां, बाळगोपाळांसाठी.
बाळगोपाळांचं मनोरंजन होण्यासाठी.
हां
आणखीन काय सांगणार. आणि ती परंपरा अजूनपर्यंत बाकीच्या आता आमच्या पाठच्या पोरांनी ती तशी ठेवली आणि ती चालूच ठेवली आहे.
अरे त्यांचा अंदाजच नाही.
कमलाकर मांडवकर आपला आचारी ते पुलावचा भात सर्वांसाठी तयार करतायत.
हां.
काम चालू आहे दर दरवर्षी प्रमाणे काहीतरी वेगवेगळे पदार्थ पदार्थ दरवर्षीप्रमाणे करतात.
दरवर्षी असतो, दरवर्षी पदार्थ असतात. चला आपण बघून घेऊया काय बनवतात ते. काय बनवतं? फुलावर. वा, दाखव काय घेतलं आता त्याच्यामध्ये. काय पाणी गरम केलं.
उभा तुम्ही.
वापरा तुम्ही.
आम्ही कलाकार तुमच्या घरात दादा मग बंद आणि आमका भरूक सांगितलं होय ना रे?
बिर्याणीची तयारी चालू हा, तर आपण सगळ्यांनी बघूया.
कांदो कापता पुलाव.
हा पुलाव, बिर्याणी पुलाव,
हम्म. होय, दहीहंडी.
दहीहंडी. प्रत्येक वर्षी नवीन नवीन काय ना काय असता, नवीन नवीन बनवतास.
नवीन नवीन आयटम बनवतो आम्ही. हो.
तुझं नाव काय?
श्रवण मिरगुले.
ओके, तुझं काय रे?
यश मिरगुले.
तुझं राज. हे सगळे कोंब्यातलेच आहेत. वा वा वा.
मी गोटीवरातलो आहे.
ओके, हो हो, गोठवड्यातलो म्हणजे बाहेरच्या गावचे पण येऊन इकडे काम करतात, एवढी ओढ हा.
हा, मी गो मी गोटीवरातलो. हा हा हा, मी गो गोटीवरातलो, इकडचो नाही. हा.
शाबास शाबास.
दोन्ही मंडळाच्या सौजन्याने ह्या पायवाटा, पाकडी, याला पाकडी म्हणतात, त्या मस्तपैकी गावामध्ये चा म्हणजे हे शोभा वाढवतात. पण पावसाळ्यामध्ये काय जरा थोडंसं याचं शेवाळ जमा होते आणि जरा घसरण्याचा प्रकार होतो. पण स्थानिक लोक म्हणजे इथले जी आहेत ती लोक पावडर वगैरे टाकून, ब्लिचिंग पावडर वगैरे टाकून ती क्लीन करतात.
आता कुठे चाललोय आपण?
आता आपण दुसऱ्या मा मानाच्या हंडीकडे चाललोय. भगत भग भक्तांची हंडी असे म्हणतात.
ओके, वरच्या वाडीची.
वरच्या वाडीतील हंडी.
हम्म. गावाला आलं की एकदम छान वाटतंय ना एकदम.
छान, मस्त सुकून मिळतो, सुकून.
हम्म. किती प्रकारची झाडं फळं इकडे पाहायला भेटतात.
वरच्या वाडीची जी हंडी आहे तर ती सुद्धा एकदम उत्साहाने सर्वजण गावातील बालगोपाळ फोडतात.
हां, ही वाडीतील दुसरी दहीहंडी जिचा मान सन्मान आपण इथं आपण इथं बघितलं होता, एकदम त्याच्या तोऱ्यामध्ये आज ती उभी आहे. आणि ही मानाची दुसरी दहीहंडी बघता आपण कोंबेवाडीतील भक्तांची दहीहंडी, वरच्या वाडीची दहीहंडी असं हिला म्हटलं जातं. आणि हे छोटेसे बाळगोपाळ तयारीमध्ये आहेत. आता काही वेळानंतर इथं नाच गाणं होणार आहे. गोविंद आला रे आला या जयघोषामध्ये इथलं वातावरण दुमदुमणार आहे. फुलाऱ्याचा पण बहर आलेला आहे, है ना?
हो, फुलाचा पोपनीस पोपनीस बघा ना, म्हणजे काय ते पोपनीस बघा, एक वेगळाच
म्हणजे गावामध्ये काय नाही होतो, सगळ्या प्रकारच्या भाज्या, फळभाज्या
सगळंच होतं, सगळंच सुख आहे पण पैसा कमी आहे. त्यामुळे आपली तरुण पिढी मुंबईकडे वळली आहे कामानिमित्त.
शिफ्ट होते. हीच एक खंत वाटते.
हा.
आणि गावची ही टुमदार घरं आजही त्याच जिमतीने त्याच हिमतीने उभी आहेत, याचं एक खरंच हे उदाहरण बोलता येईल.
गोड या सगळ्या गोड आठवणी दडलेल्या आहेत याच्यामध्ये पूर्ण उत्साह उत्साहामध्ये दहीहंडीच्या. लहानपणापासून आम्ही लहान असल्यापासून ते इथे आम्ही दहीहंडीचा खेळतोय.
दहीहंडीचं
त्याच्यामुळे आमची नाळ याच मातीत पुरली असल्यामुळे आम्ही आम्हाला ते आवडतं इथे इथे येऊन तो उत्सव सा साजरा करणं किंवा त्या
ते किती कसंही असलं तरी तुम्ही दोन दिवस तरी येतात इकडे.
हां हां.
खूप छान, खूप छान.
पाहूया मानाची दुसरी दहीहंडी जी वरच्या वाडीतली आहे भक्तांची, आणि आपण पाहू शकता ती दहीहंडी थाटमाटाने आज बांधली गेलेली आहे आणि थोड्याच वेळानंतर ही दहीहंडी फोडण्यासाठी बालगोपाळ इथे येतील आणि जोरदारात गजर करून गोविंद आला रे आला असा आवाजामध्ये हे इथलं वातावरण सुंदर असं रमणार आहे. आणि इथल्या मैदानामध्ये, इथल्या पटांगणामध्ये त्याच आवाजामध्ये, त्याच गाण्यामध्ये इथं तुम्हाला भरपूर असा आनंद बघायला भेटणार आहे.
कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करण्याचं काम हे प्रमोद मिरगुले एकदम आवडीने करतायत आणि आमच्या मित्र मुंबईच्या मित्रमंडळींना, आई आई वडिलांना, बहीण भावांना हे सगळं ते एकदम आनंदाने करून ते आपल्या ज्या आठवणी, गोड आठवणी त्या पुढच्या पिढीला देत आहेत. तर खूप चांगलं काम करतायत.
धन्यवाद. Thank you thank you. आपण आता वरच्या वाडीमध्ये आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आहेत हरिश्चंद्र पुजारी. आपल्याला सांगतील आणखी काहीतरी या झाडाझुडपांबद्दल.
सगळं सगळं गा वाडीच आमची निसर्गाने नटलेली आहे.
गावची दहीहंडी म्हणजे फक्त खेळ नाही, ती गावकुसाची ओळख आहे. एकजुटीने फुटते ती हंडी आणि उलगडते ती गावची मातीची ओळख. पोरांची मस्ती आणि गावची दहीहंडी, खरी गंमत इथंच आहे. शहरात फक्त आवाज, पण गावात दहीहंडी म्हणजे नाद आणि परंपरेचं सौंदर्य.
ती सौंदर्य आहे, ते पैशात विकत घेता येत नाही. हे सौंदर्य आहे ना, पैशात कधीच विकत घेता येत नाही. म्हणून कोकण कोकणा कोकणाला स्व स्वर्ग बोलतात, ते खरोखरच
योग्य आहे ते.
योग्य आहे.
तू सुख करता तू दुःख हरता, विघ्न विनाशक मोरया, गणपती बाप्पा मोरया. थोड्या दिवसांनी आता गणपतीचं सुद्धा आगमन होणार आहे आणि त्याच
पूर्वतयारी जोरात चालू आहे गावामध्ये, वाडीमध्ये.
चाल चाल तयारी चालू आहे. आणि त्याच्या दृष्टीने बघायला गेलं तर हा फुलोरा जो येतो ह्याच टायमिंगला येतो, म्हणूनच हा गणपती उत्सव खूप जोरात इथं साजरा केला जातो. गावच्या चौकातील दहीहंडी बालपणाच्या आठवणींनी भरलेला उत्सव असते. निसर्गाबद्दल काय बोलू, निसर्ग बोलतच नाही, पण ऐकायला शिकलात तर आयुष्य समृद्ध होतं. झाडं लावा, सावली द्या. आज प्रत्येक गावागावामध्ये टॉयलेट बाथरूम बांधलेले आहेत. हा, मनाला खरी शांतता निसर्गातच मिळते हो. जगण्यासाठी हवा, पाणी, माती, बाकी सगळं निसर्गाची उधारीच आहे.
खोल पाणी आहे रे.
खूप खोल आहे.
हा रे, ह्याच्या बोलायला उतरायला नाही एवढं खोल पाणी आहे.
लय खोल पाणी. हा बापरे माझ्या,
म्हणजे इथे ख- पहिलं खोल नव्हतं, आता झालंय ते.
पाणी बघाल तर बिसलरीला पण <laughs> Natural आहे यार.
Bisleri natural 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 mineral water, mineral mineral त्या म्हणतात ना मिनरल वॉटर.
हा, ते छान वाटतं यार. निसर्गाला जपा म्हणजे निसर्ग तुम्हाला वाचवेल. झाडांशी बोललं की मन हलकं होतं. नदीच्या पाण्यात डोकं टाकलं की दुःख विसरतं. निसर्ग म्हणजे आईचं कुशीतलं गाणं, जपलं तर मिळतं खरं समाधान. हिरवी शेत, मळ्याचा सुगंध, निसर्ग म्हणजे जीवनाचा आनंद. जपा त्याला, वाढवा त्याला, कारण हाच आपला खरा देव आहे.
गोकुळामध्ये कृष्ण जन्मला आठवा अवतार. गोकुळामध्ये कृष्ण जन्मला आठवा अवतार. गोकुळामध्ये कृष्ण जन्मला आठवा अवतार.
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो,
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 राधा रमण हरी गोपाल बोलो,
राधा रमण हरी गोपाल बोलो,
परिमळ पुंडलिक वरदेव जय गणपती गजानन महाराज की जय. गोपाळ कृष्ण महाराज की जय.